नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
गर्भवती मातेला घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेचा भीषण अपघात. आरोग्य विभागाच्या ढिसाळ कारभाराचा पर्दाफाश. विसरवाडीहून नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या दिशेने गर्भवती मातेला घेऊन जाणाऱ्या एकशे आठ रुग्णवाहिकेला भादवड गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगात असलेल्या या रुग्णवाहिकेने थेट रस्त्यालगतच्या एका दुकानाला धडक दिली. यात दुकानाचे मोठे नुकसान झाले असून गरीब कुटुंबियांवर आर्थिक संकट कोसळले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गर्भवती माता आणि रुग्णवाहिकेतील चालक दोघेही सुखरूप बचावले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोग्य विभागाच्या ढिसाळ कारभाराचा हा एक नमुनाच आहे. ही रुग्णवाहिका जुनी आणि भंगार अवस्थेत होती. वारंवार बिघाड होत असल्याने या रुग्णवाहिकेबाबत चालकांनी आरोग्य प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या होत्या. मात्र या तक्रारींकडे दुर्लक्ष करत तीच नादुरुस्त रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेत वापरली जात होती, असा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या अपघातामुळे आरोग्य प्रशासन रुग्णांच्या जीवाशी अक्षरशः खेळत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. जुन्या आणि भंगार रुग्णवाहिकांमुळे जिल्ह्यात यापूर्वीही अनेक अपघात घडले आहेत. या घटनेनंतर तरी आरोग्य प्रशासन जागे होऊन तातडीने नादुरुस्त रुग्णवाहिका दुरुस्त करेल किंवा त्या बदलून नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा भविष्यात असे अपघात होऊन निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागण्याची भीती व्यक्त होत आहे.